महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त दहा मिनिटात. या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. गडचिरोली जिल्ह्यास भविष्यातील भारताचे स्टील हब म्हणून विकसित केले जाणार आहे. या अंतर्गत गडचिरोली शहरातील विमानतळासाठी जागेचे सर्वेक्षण करून दोन हजार सव्वीस मध्ये गडचिरोली शहरातील विमानतळ सुरू करणार असे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. तसेच गडचिरोली जिल्ह्यात तंत्रकौशल्य शिक्षणाला चालना देण्यासाठी गोंडवाना विद्यापीठ व Lloyd metals and energy limited यांच्यात सार्वजनिक व खाजगी भागीदारीत स्थापन झालेल्या तंत्रज्ञान महाविद्यालय संस्थेचे उद्घाटन देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले आहे. त्यामुळे आता स्थानिक आदिवासी विद्यार्थ्यांसाठी कौशल्य प्रशिक्षणातून थेट रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. राज्यातील महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात अनेक राजकीय नाट्यमय घडामोडी पाहायला मिळत आहेत. महापालिका निवडणुकीसाठी पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा काही दिवसांपासून सुरू होत्या. मात्र चर्चा फिसकटल्याची माहिती देखील समोर आली होती. आता स्वतः अजित पवार यांनी दोन राष्ट्रवादी एकत्र येत निवडणुका लढणार असल्याची माहिती दिली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादीच्या आघाडीची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घोषणा केली आहे. रायगड जिल्ह्यातील एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी तथा नवनिर्वाचित नगरसेवक मानसी काळोखे यांचे पती तथा माजी नगरसेवक मंगेश काळोखे यांना ठार करून फरार झालेल्या आरोपींच्या पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात मुसक्या आवळल्या असून काल त्यांना खालापूर न्यायालयात हजर करण्यात आले. या आरोपींमध्ये मुख्य सूत्रधार रवींद्र देवकर, त्यांची पत्नी उर्मिला देवकर, दोन्ही मुले तसेच मेहुण्यांसह चार संशयित आरोपींचा समावेश आहे. न्यायालयाने संशयित आरोपींना पाच जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपकडून पहिली सहासष्ट नावांची यादी जाहीर करण्यात आली आहे. भाजपच्या पहिल्या यादीत तेजस्वी घोसाळकर, गणेश खणकर, मनीषा यादव, मिलिंद शिंदे, नवनाथ बन, आकाश पुरोहित यांच्यासह अनेक नावांचा समावेश आहे. काँग्रेसमधून भाजपात आलेल्या रवी राजा यांना देखील उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. धारावीतील प्रभाग क्रमांक एकशे पंच्याऐंशी मधून रवी राजा निवडणूक लढवणार आहेत. रवी राजा हे मुंबई महापालिकेतील माजी विरोधी पक्षनेते होते. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबईत फारसे अस्तित्व नसलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसची कमान एक हाती सांभाळणाऱ्या आणि मुंबई महापालिकेच्या तिकीट वाटपाच्या बोलणीत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या शरद पवार गटाच्या मुंबई जिल्हा अध्यक्ष राखी जाधव या भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. अशातच हा शरद पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत शरद पवार गटाने ठाकरे बंधूंची युती केली आहे. मात्र त्यांच्या वाट्याला फक्त पाच ते दहा जागा आल्या आहेत. त्यामुळे मुंबईत शरद पवार गटाचे नेतृत्व करणाऱ्या राखी जाधव यांना कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या प्रश्नांना तोंड द्यावे लागत आहे. इतक्या कमी जागा मिळाल्याने राखी जाधव या प्रचंड नाराज झाल्या होत्या. याच नाराजीतून राखी जाधव यांनी भाजपची वाट धरल्याचे बोलले जात आहे.
केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने मुंबई महापालिका निवडणुकीत भाजपकडे सोळा जागांची मागणी केली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडून सातत्याने जागांची मागणी होत असल्याने भाजपचे विधान परिषदेतील गटनेते प्रवीण दरेकर यांनी आठवले यांची वांद्रे येथील संविधान निवासस्थानी भेट घेतली. भाजपकडून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला मुंबईत सन्मानजनक जागा सोडल्या जातील. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महायुतीमधील महत्त्वाचा घटक पक्ष आहे, असा विश्वास दरेकर यांनी दिला आहे. प्रकाश महाजन यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर अलीकडेच शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. प्रकाश महाजन यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करताच त्यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने नियुक्तीपत्र देण्यात आले असून प्रकाश महाजन यांची प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभ मिळवण्यासाठी महिलांना केवायसी करणे अनिवार्य असून आता केवायसी करण्यासाठी फक्त दोनच दिवस शिल्लक आहेत. ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख असून महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींना लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन केले आहे. ज्या महिला ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणार नाहीत त्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणे बंद होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांच्यात मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आघाडी करण्याची चर्चा सुरू होती. अखेर वंचित आणि काँग्रेसने एकत्रित पत्रकार परिषद घेत आघाडीची घोषणा केली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या एकूण दोनशे सत्तावीस जागांपैकी बासष्ट जागांवर वंचित बहुजन आघाडी आपले उमेदवार उभे करणार आहे, तर उर्वरित एकशे पासष्ट जागांवर काँग्रेस आपले उमेदवार उभे करणार आहे. भारतीय जनता पक्षातील लोकप्रतिनिधींच्या मुलांना, नातेवाईकांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उमेदवारी न देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. पुण्यातील लोकप्रतिनिधींकडून आपल्या मुलांना, घरातील व्यक्तींना आगामी महापालिका निवडणुकीत उमेदवारी मागण्यात आली होती. भाजपमध्ये या उमेदवारीवरून खदखद व्यक्त होत होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राष्ट्रीय सहसंघटन सरचिटणीस शिवप्रकाश यांच्या उपस्थितीत मुंबई येथे झालेल्या कोर कमिटीच्या बैठकीत उमेदवारीबाबत पडसाद उमटले होते. या बैठकांनंतर अवघ्या अठ्ठेचाळीस तासात वाढत्या घराणेशाहीला थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. एका बिल्डरकडून दहा कोटी रुपयांची खंडणी मागणाऱ्या दोन महिलांना पोलिसांनी अटक केली असून त्यातील एक महिला मराठी अभिनेत्री असल्याची माहिती समोर आली आहे. या अभिनेत्रीचं नाव हेमलता पाटकर असं आहे. प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक अरविंद गोयल यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी ही कारवाई केली आहे. बिल्डर गोयल यांच्या मुलावर दाखल असलेला फौजदारी गुन्हा मिटवण्यासाठी आणि पोलिसांकडून मदत मिळवून देण्यासाठी अभिनेत्री हेमलता आणि तिच्या साथीदाराने गोयल यांच्याकडे दहा कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी केली होती. बिल्डरने घाबरून न जाता थेट गुन्हे शाखेशी संपर्क साधला. पोलिसांनी सापळा रचला आणि दीड कोटी रुपयांचा पहिला हप्ता स्वीकारताना हेमलता पाटकर आणि तिची मैत्रीण अमरीना झवेरी यांना रंगेहात पकडले.
भूमी अभिलेख व्यवस्थापन अधिक सुलभ, पारदर्शक आणि नागरिकाभिमुख करण्याच्या उद्देशाने महसूल विभागाने तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर सुरू केला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संकल्पनेतून महाभूमी या अधिकृत संकेतस्थळावर भूमित्र नावाची ए आय आधारित चॅटबॉट सेवा सुरू करण्यात आली आहे. डिमिस्टिफाईंग लँड रेकॉर्ड्स म्हणजे भूमी अभिलेखांबाबत असलेले गोंधळ, अडचणी आणि गैरसमज दूर करण्याच्या हेतूने ही सेवा विकसित करण्यात आली आहे. माहिती, सुविधा आणि सूचना या तीन मूलभूत तत्वांवर आधारित ही चॅटबॉट सेवा नागरिकांसाठी एक महत्त्वाचा टप्पा मानली जात आहे. मनोरंजन विश्वातून एक मोठी बातमी समोर आली आहे. दाक्षिणात्य अभिनेता सुपरस्टार थलपती विजयने अभिनयातून निवृत्ती घेत असल्याची घोषणा केली आहे. थलपती विजयचा तमिळ सिनेसृष्टीसह संपूर्ण भारतात मोठा चाहता वर्ग आहे. रजनीकांत, कमल हसन यांच्यानंतर थलपती विजय हे नाव दाक्षिणात्य सिनेविश्वातील मोठं आहे. अशातच तेहतीस वर्षांच्या प्रदीर्घ आणि यशस्वी कारकिर्दीनंतर त्याने अभिनय क्षेत्रातून निवृत्ती घेत असल्याचा निर्णय जाहीर केला आहे. पाकिस्तान सरकारने पहिल्यांदा सार्वजनिकरित्या मान्य केलं आहे की भारताच्या हल्ल्यात त्यांचे अनेक सैन्य ठिकाणं उद्ध्वस्त झाली होती. पहलगामच्या आतंकवादी हल्ल्यानंतर भारताने सात मे रोजी ऑपरेशन सिंदूर राबवलं होतं. यात पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळ भारताने उद्ध्वस्त केले होते. पाकिस्तानचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री इसाक डार यांनी पत्रकार परिषदेत बोलताना याची पुष्टी केली आहे. त्यांनी सांगितलं की भारताने रावळपिंडीच्या चकलालामधील नूर खान एअरबेसला निशाणा बनवलं होतं, ज्यात एअरबेसचं मोठं नुकसान झालं होतं. त्यांनी पुढे असंही म्हटलं की ऑपरेशन सिंदूरच्या वेळी सैन्याचे अधिकारी बंकरमध्ये लपून बसले होते. त्यावेळी मलाही बंकरमध्ये लपण्याचा सल्ला देण्यात आला होता, अशी स्वीकृती पाकिस्तानचे राष्ट्रपती आसिफ अली झरदारी यांनी दिली आहे. सिगारेट आणि इतर तंबाखू उत्पादनांच्या किमती लवकरच गगनाला भिडणार आहेत. संसदेने केंद्रीय उत्पादन शुल्क विधेयक दोन हजार पंचवीसला मंजुरी दिली असून या विधेयकामुळे सिगारेट, सिगार, हुक्का आणि खैनी यांसारख्या तंबाखू उत्पादनांवरील उत्पादन शुल्कात लक्षणीय वाढ झाली आहे. अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी हे विधेयक सादर केले. केंद्र सरकारच्या नवीन प्रस्तावित कायद्यानंतर सिगारेटच्या किमतीत विक्रमी वाढ निश्चित मानली जात आहे. या निर्णयाचा उद्देश तंबाखूचे सेवन कमी करणे आणि लोकांना धूम्रपान सोडण्यास प्रेरित करण्याचा आहे. या नवीन दुरुस्ती विधेयकानुसार अठरा रुपयांना असलेल्या सिगारेटची किंमत लवकरच बहात्तर रुपये होऊ शकते, असा अधिकाऱ्यांचा अंदाज आहे.